परिपूर्ण शासकीय सेवक कसं बनावं हे समजण्यासाठी आपण कर्मयोगी इंडियाच्या माध्यमातून शासकीय सेवकांमध्ये असलेले गुण कोणते आणि त्यात आपण अग्रस्थानावर कसे राहिले पाहिजे याविषयीची माहिती घेत आहोत. 5 विषयांचे 16 व्हिडिओ आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. आज जबाबदारीची जाणीव या 6व्या विषयाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नोकरी करत असताना प्रत्येकाला रोजच्या रोज अनेक आणि वेगवेगळी कामं करावी लागतात. ही कामं करत असताना त्याच्यावरील जबाबदारीची जाणीव त्या शासकीय सेवकाला आहे किंवा नाही, असेल तर ती कितपत आहे, जबाबदारीविषयीची धरसोड वृत्ती त्याच्यामध्ये आहे का, याविषयी वरिष्ठांकडून प्रत्येक वर्षी त्याचं मूल्यमापन केलं जातं. पण कित्येक जणांना जबाबदारी म्हणजे काय, जबाबदारीची जाणीव म्हणजे काय याविषयीची माहितीच नसते. शासकीय काम करताना कित्येकांनी याचा कधी विचारच केलेला नसतो. वाट्याला आलेले किंवा सोपवलेले काम करत राहण्याची वृत्ती जर सामान्य विचारांची असेल तर असामान्य विचारांची वृत्ती नेमकी कोणती आहे हा प्रश्न निश्चितच आपल्या मनात निर्माण झाला असेल. त्याचाही उत्तर आपण पाहू. काम तर सर्वच जण करतात, परंतु ते काम करताना ते काम कसे करतात, ते काम करण्यामागचा त्यांचा दृष्टिकोन कसा आहे, त्या कामाचा दर्जा कसा आहे, ते काम मुदतीत पूर्ण केलं जातं का, त्यांना त्या कामाच्या जबाबदारीची जाणीव आहे का, यावरून त्या कामाचे असामान्यत्व दिसून येते. म्हणजे खाणीतून निघालेला चमकणारा दगड हा हिरा असतो आणि त्याच दगडावर कारागिरी करून तो विक्रीला ठेवल्यानंतरही तो हिराच राहतो. परंतु त्या चमकणाऱ्या दगडाला पाडलेले पैलू त्या हिऱ्याचे महत्व आणि असामान्यत्व निश्चितपणे वाढवत असतात. तसंच काम सर्वच करतात, परंतु ते काम करण्याच्या वेळी वापरले जाणारे विविध पैलू हे त्या कामाचे आणि काम करणाऱ्याचे असामान्यत्व ठरवत असतात. हेच असामान्यत्व ठरवणारा अनेकांपैकी एक पैलू म्हणजे जबाबदारीची जाणीव. जबाबदारी हे एक सामाजिक कौशल्य आहे. जन्मतःच ते कौशल्य येत नाही, ते शिकण्यासाठी वेळ लागतो. ते कौशल्य आपल्याला आपले पालक आणि इतर सज्ञानांकडून शिकता येते. बहुतेक जण जबाबदारी स्वीकारत नाहीत आणि केवळ काही जण जबाबदारी स्वीकारत असतात. असं का होतं? यामागे 3 प्रकारची कारणं आहेत. सर्वात अगोदर जबाबदारी का स्वीकारली जात नाही याची कारणं पाहू. कारण 1, जबाबदारी घेण्यापेक्षा दुसऱ्यांना दोष देणे खूप सोपं असतं. कारण 2, पळवाटा शोधणे जबाबदारी घेण्यापेक्षा खूप सोपं असतं. कारण नंबर 3, जबाबदारी पार पाडता न आल्यास होणाऱ्या परिणामांची भीती असणं. कारण 4, चुका झाल्या तर काय होईल ही भीती त्याच्या मनामध्ये असते. कारण 5, भांड फुटलं तर काय होईल याचीही भीती वाटू शकते. कारण 6, शिक्षा झाली तर काय होईल. कारण 7, कोणी नाराज तर होणार नाही ना. कारण नंबर 8, कोणी रागवेल काय. या आणि अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या भीतीमुळे जबाबदारी स्वीकारली जात नाही.
आता आपण जबाबदारी न स्वीकारल्यास होणारे परिणाम पाहू. परिणाम नंबर 1, तुमचे चारित्र्य व प्रसिद्धी, ख्याती, रेप्युटेशन याला यामुळे धोका पोहोचू शकतो. परिणाम नंबर 2, जबाबदारी न स्वीकारल्यास नातेसंबंध बिघडू शकतात. कारण नंबर 3, जबाबदारी न स्वीकारल्यास वैयक्तिक विकास सुद्धा थांबू शकतो. आता आपण जबाबदारी घेतल्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात ते सुद्धा पाहू. फायदा नंबर 1, समाधान आणि अभिमान जबाबदारी घेतल्यामुळे वाढू शकतो. फायदा नंबर 2, जबाबदारी घेतल्यावर तर चारित्र्य चांगलं बनतं. फायदा नंबर 3, चुकतात तर सर्वच जण, पण जबाबदारी घेतल्यामुळं त्या जबाबदारी घेतलेल्या कामांच्या चुकांपासून काहीतरी शिकायला मिळत असतं. फायदा नंबर 4, त्या जबाबदारी स्वीकारण्यामुळे तो व्यक्ती चांगला व्यक्ती बनत जातो. फायदा नंबर 5, जबाबदारी स्वीकारणाऱ्यांचा लोक आदर करतात. ही कारणं आणि हे परिणाम याचा विचार करून जबाबदारी स्वीकारायची की नाही स्वीकारायची याबाबतचे निर्णय घेतले जातात आणि ते निर्णय मात्र एकसारखे असूच शकत नाहीत. ते निर्णय व्यक्ती सापेक्ष वेगवेगळे असू शकतात. पण जबाबदारी घ्यायलाच हवी या निर्णयाप्रत येण्यासाठी एवढी माहिती पुरेशी नाही. याबाबतची अधिक माहिती आपण पाहू. यशाची सुरुवात ही जबाबदारीच्या भावनेतून म्हणजे sense of responsibility मधून येते. जे अयशस्वी होतात त्यांच्या मनात ओझ्याची भावना म्हणजेच सेन्स ऑफ बर्डन असतं. जबाबदारीची भावना संधीच्या भावनेला म्हणजे सेन्स ऑफ अपॉर्च्युनिटीला जन्म देते. मार्गात कितीही अडथळे असले तरीही अशा व्यक्तीला मार्गातील अडथळे नाही तर संधी दिसतात. जीवनाचा हेतू हा जबाबदारीच्या जाणीवेशी जुळलेला असावा. या दोघांच्या पटरीवर आपल्याला संकल्पाची गाडी जोरात नेता येऊ शकते. जबाबदारीच्या जाणीवेने मनात ऊर्जा निर्माण होते. ही मतं माझी नसून देशाच्या माननीय पंतप्रधानांची आहे. आपल्याला नोकरी मिळाली ती कशामुळे आणि आपण चांगले जीवन जगत आहोत हे कोणामुळे याची जाणीव प्रत्येकानं ठेवणं आवश्यक आहे. हे माहिती सर्वांना आहे. मग आपण कशा कशाची जाणीव ठेवतो? 1, माझे हे चांगले दिवस कशामुळे? तर शिक्षण घेतल्यामुळे. 2, अभ्यास केल्यामुळे. 3, घरच्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे. 4, गुरुजनांनी मार्गदर्शन केल्यामुळे. बरोबर ना? याच गोष्टींमुळे आपल्याला नोकरी मिळाली आहे, आपले चांगले दिवस आलेले आहेत असेच आपण बहुतेक जण मानतो. पण यापुढेही काहीतरी आहे. ज्या ठिकाणी शिक्षण घेतलं त्या शिक्षण संस्था उभ्या करण्यात कित्येकांचा हातभार लागलेला होता.
शिक्षकांचे वेतन कोणीतरी देत होतं. लहानचे मोठे होत असताना जाणते अजाणतेपणी सरकारी रस्ते, रोड लाईट, सरकारी शाळा, सरकारी दवाखाने या आणि अशा अनेक वेगवेगळ्या शासनाच्या सेवा आणि सुविधांचा पावलोपावली आपण लाभ घेतलेला आहे. त्या ज्या सेवा सरकारी पैशातून दिल्या जात होत्या अशा त्या सर्व सेवा होत्या आणि सरकारकडे येणारा पैसा हा जनतेच्या टॅक्स मधून जमा होतो. आजचा आपल्याला मिळत असलेला पगार सुद्धा जनतेच्या पैशातून दिला जातो. या सर्वांकरिता आपण ऋणी असायलाच हवं. या ऋणाची परतफेड आपण करायला पाहिजे. यातून निर्माण होते ती जबाबदारीची जाणीव. असामान्य बनण्यासाठी सर्वांना सारखाच वेळ मिळतो, पण सर्वजण असामान्य बनत नाहीत. मोठे काही करण्यासाठी जेवढी हिंमत लागते त्यापेक्षा जास्त हिंमत मोठा विचार करायला लागते. जबाबदारी ही एक अशी गोष्ट आहे जी दिली जात नाही तर ती केवळ स्वीकारली जाते. समजण्यासाठी एक उदाहरण पाहू. वडील आणि मुलगी रस्त्याने चालत असतात. वडिलांच्या पाठीवर सामानाचे ओझे असते आणि मुलीच्या पाठीवर तिचा लहान भाऊ बसलेला असतो, ज्याला आपण पाटकुळी घेणं म्हणतो. बराच वेळ चालल्यानंतर वडील मुलीला म्हणतात, मुली तुला ओझं झालं असेल ना ग? त्यावर त्याची मुलगी त्याला उत्तर देते, ओझं तर बाबा तुम्ही वाहत आहात, माझ्या पाठीवर तर माझा भाऊ बसलेला आहे. मुलीच्या उत्तरात आपल्याला ओझे आणि जबाबदारी यातला फरक समजला असेल. भावाने तिला उचलून घेतलेलं असल्यामुळे ते तिला ओझं न वाटता ती त्या भावाप्रती असलेली जबाबदारी वाटत होती. दुसऱ्या शब्दात जबाबदारी ही माणसाला ओझे वाटू देत नाही. अजून एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी, जबाबदारी स्वीकारली नाही तर ती देऊनही उपयोग होत नाही. त्यामुळं जबाबदारी ही स्वीकारावी लागते, ती देता येत नाही. काही जण जास्तीचे वजन एकदम आरामात उचलतात तर काही जणांना ते उचलता येत नाही. असं का होत असेल? तर त्यांच्या मानसिकतेमुळे होतं. एखाद्याने वजन उचलण्याची मानसिकता बनवली, त्यासाठी त्याने तयारी केली, मेहनत केली, आता येऊ दे कितीही वजन, न घाबरता लगेच त्याच्याकडून ते वजन उचललं जातं. परंतु ही मानसिकता केवळ 1% लोकांमध्येच असते. 99% लोक कसं उचलू, पडलं तर काय होईल, मला लागेल काय, मला जमेल काय, असे विचार करत बसतात. अशा मानसिकतेमधून ते जास्तीचं वजन उचलणं होऊ शकेल का मित्रांनो? नाही. दुसऱ्यांवर जबाबदारी टाकणे आणि स्वतः जबाबदारी स्वीकारणे यामधील फरक एका उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. एका शेतात कापणीवर आलेल्या उभ्या पिकात एक पक्षी व त्या पक्षाची दोन पिले पिकावर घरटे करून राहत होते.
शेत मालकाला पीक तर कापायचं होतं, पण त्या पक्ष्यांचं घरटं मोडून त्या पक्ष्यांना त्याला बेघर सुद्धा करायचं नव्हतं. पण मग कापणीला आलेले त्या ठिकाणचे पीक कापले नाही तर शेतीची पुढील मशागत सुद्धा त्याला करता येणार नव्हती. त्यामुळे त्याने त्या पक्षाला त्याच्या पिल्लासह घरटे सोडून जाण्याची सूचना देण्यासाठी त्याच्या शेजाऱ्याला पाठवलं. त्याने दुसऱ्यावरती जबाबदारी सोपवली. त्याने ती सूचना जरूर दिली, पण त्या पक्षाने त्याचा मुक्काम काही हलवला नाही. नंतर शेतकऱ्याने त्याच्या नातेवाईकाला ही सूचना द्यायचं काम सोपवलं आणि त्या नातेवाईकाला त्या पक्षाकडे पाठवलं. त्याने त्या पक्षाला सूचना देऊनही त्या पक्षाने तरीही त्याचा मुक्काम हलवला नाही. तो पक्षी घरटे सोडून काही गेला नाही. शेवटी शेतकरी स्वतः गेला आणि त्याने त्या पक्षाला तात्काळ घरटे सोडून जाण्याची आणि तसे न केल्यास उभे पीक उद्या कापणार असल्याची सूचना त्या पक्षाला दिली. पक्षाचे हे लक्षात आलं की आता मला इथून हटवण्याची जबाबदारी मालकानं स्वीकारलेली आहे, तो निश्चित उद्या पीक कापण्यासाठी येणार. त्यामुळं त्या पक्षानं त्याच्या पिल्लांसह रात्रीतूनच त्याचा मुक्काम हलवला. ही कथा जरी मित्रांनो काल्पनिक असली तरी समजण्यासाठी सोपी आहे. अशा कित्येक घटना शासकीय सेवेत घडताना आपण नियमितपणे पाहत असतो. एखाद्यानं जबाबदारी घेतली की काम कितीही अवघड असो तो त्या कामाचा फडशा पाडल्याशिवाय राहत नाही. जबाबदारी स्वीकारण्यासाठी काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. एक, कोणत्याही बाबतीत यश किंवा अपयश हे दुसऱ्यांमुळे येत नसतं, ते स्वतःमुळेच येत असतं. सभोवतालची परिस्थिती आपल्याला बदलता येणार नसली तरी स्वतःला बदलून स्वतः यशस्वी होऊन दाखवता आलं पाहिजे. दोन, या अडचणी माझ्याच वाट्याला काय येतात असा प्रश्न स्वतःला पाडून घेण्यापेक्षा या अडचणींना मी कसे सोडवले पाहिजे असा विचार आपण सुरू करायला हवा. तीन, नाही होणार असा विचार करण्यापेक्षा कसे करता येईल असे विचार ठेवा. चार, जबाबदार व्यक्ती मैदानात टिकून राहतो आणि बाकीचे मार पडायला लागला की मैदान सोडून पळून जातात. त्यामुळं सर्वांनी एकच लक्षात ठेवलं पाहिजे, स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घ्यायला शिका, तुमच्यासाठी सर्वात जास्त टाळ्या पडतील. कुठपर्यंत दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवणार? जबाबदाऱ्यांपासून जो पळतो तो पळकुटा बनतो आणि जबाबदाऱ्या जो उचलतो तोच विजेता बनतो. अपेक्षा आहे आपल्यापैकी प्रत्येक जण विजेता बनण्यासाठी मोठमोठ्या जबाबदाऱ्या उचलायला चालू करेल. लवकरच आपण वर्तणूक या पुढील विषयाच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.